मित्रांनो, आपण सनातनचं वास्तव समजून घेतोय, सनातनचं व विज्ञान समजून घेतोय आणि ते समजून घेताना आपण विविध विषयांना स्पर्श करतोय. आज जो आपण विषय काय घेतला होता की जीवन आणि मृत्यू यामधील संघर्ष, आणि तो समजून घेण्यासाठी उदाहरणादाखल मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय. मित्रांनो, जीवन आणि मृत्यू याच्यामधील संघर्ष म्हणजे आपण सामान्य जीवन जगतो आणि सामान्य मृत्यू येतो, त्याच्यामध्ये सुद्धा एक संघर्ष असतो, पण तो एक सामान्य संघर्ष असतो. पण जीवन जन्माला आल्यानंतर एक अकाली मृत्यू हा ज्यावेळी संभवतो त्यावेळी जो संघर्ष असतो, जगण्याचा संघर्ष, हा एक वेगळा संघर्ष असतो. पण ज्यावेळी ते मुंबईला होते त्यावेळी जो तो त्यांनी संघर्ष केला तो संघर्ष असहाय्य होता, त्रासदायक होता आणि ते खंगत गेले होते. पण गावाकडे आल्यानंतर त्याच्यामध्ये बदल होत होता. पण त्यापूर्वी त्यामध्येच असं काय घटना घडली ते सुद्धा समजून घेण्याच्या गरजेचं आहे आणि तो संघर्ष आहे त्यांच्या जीवनातला. मित्रांनो, जिथे आपण ती गोष्ट सोडली तो विषय काय होता तर ते त्यांच्या त्या गाव जंगलामध्ये, गावा बागेमध्ये, फळबागेमध्ये जाऊन बसले होते आणि तिथे त्यांचा एका कावळ्याशी संवाद सुरू होता आणि असाच तो रोजचा संवाद सुरू झाला. ते रोज त्या वेळेला जायचे, तो कावळा येऊन त्यांच्यासमोर बसायचा, त्यांच्याशी ते संवाद करायचे. हा त्यांचा एक दिनक्रम झाला होता. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण सनातनचं वास्तव समजून घेतोय, सनातनचं व विज्ञान समजून घेतोय आणि ते समजून घेताना आपण विविध विषयांना स्पर्श करतोय. आज जो आपण विषय काय घेतला होता की जीवन आणि मृत्यू यामधील संघर्ष, आणि तो समजून घेण्यासाठी उदाहरणादाखल मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय. ती अर्धवट राहिलेली मागच्या भागातली गोष्ट मी आज पूर्ण करणार आहे. त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. पण तत्पूर्वी जर ही गोष्ट समजून घ्यायची असेल, हा विषय समजून घ्यायचा असेल तर तुम्ही पहिला भाग अवश्य पहा, नंतरच ह्या भागाकडे वळा. मित्रांनो, जीवन आणि मृत्यू याच्यामधील संघर्ष म्हणजे आपण सामान्य जीवन जगतो आणि सामान्य मृत्यू येतो, त्याच्यामध्ये सुद्धा एक संघर्ष असतो, पण तो एक सामान्य संघर्ष असतो. पण जीवन जन्माला आल्यानंतर एक अकाली मृत्यू हा ज्यावेळी संभवतो त्यावेळी जो संघर्ष असतो, जगण्याचा संघर्ष, हा एक वेगळा संघर्ष असतो. त्या अकाली मृत्यू येऊ नये यासाठी जो प्रयत्न केला जातो तो संघर्ष, आणि त्या संघर्षाचाच आपल्याला आज मी तुम्हाला ती उल्लेख करतोय आणि त्याचीच ती गोष्ट सांगतोय. आता ती मागच्या भागामध्ये जी आपण जिथून सोडली आहे गोष्ट तिथून आपण पुढे सुरू करू. ते राम म्हणजे राम नावाची व्यक्ती जी यापूर्वी गावाकडून शहराकडे आली, कामाधंद्याला लागली, त्यांनी तिथे कुटुंब आपलं वसवलं, संसार थाटला, आईवडिलांनाही ते घेऊन गेले होते, मुलं बाळं झाली आणि त्या काळामध्ये त्यांना आजार झाला एक, आणि तो आजार कोणता आजार झाला हे समजत नव्हतं, त्याचं निदान होत नव्हतं. त्यानंतर त्या आजाराला कंटाळून त्या आजाराला कंटाळून ते गावी परतले आणि गावी त्यांनी छोटे मोठे उद्योग चालू केले. ते गावातील जंगलामध्ये रमायला लागलेत, शेतामध्ये रमायला लागलेत, त्या प्राण्यांमध्ये ते रमायला लागलेत आणि त्यानुसारच त्यांचा तो प्रवास सुरू होता. आणि कुठेतरी त्यांच्या त्या तब्येतीमध्ये फरक पडला होता. म्हणजे जो संघर्ष, जीवन आणि मृत्यूमधला जो संघर्ष आहे, अकाली येणाऱ्या मृत्यूमधील तो संघर्ष ते लढत होते. पण ज्यावेळी ते मुंबईला होते त्यावेळी जो तो त्यांनी संघर्ष केला तो संघर्ष असहाय्य होता, त्रासदायक होता आणि ते खंगत गेले होते. पण गावाकडे आल्यानंतर त्याच्यामध्ये बदल होत होता. पण त्यापूर्वी त्यामध्येच असं काय घटना घडली ते सुद्धा समजून घेण्याच्या गरजेचं आहे आणि तो संघर्ष आहे त्यांच्या जीवनातला. मित्रांनो, जिथे आपण ती गोष्ट सोडली तो विषय काय होता, तर ते त्यांच्या त्या गाव जंगलामध्ये, गावा बागेमध्ये, फळबागेमध्ये जाऊन बसले होते आणि तिथे त्यांचा एका कावळ्याशी संवाद सुरू होता आणि असाच तो रोजचा संवाद सुरू झाला. ते रोज त्या वेळेला जायचे, तो कावळा येऊन त्यांच्यासमोर बसायचा, त्यांच्याशी ते संवाद करायचे. हा त्यांचा एक दिनक्रम झाला होता. पण काही दिवसांनी असे काही घटना घडली त्यांच्या आयुष्यात की त्यांना परत मुंबईला परतावं लागलं आणि ना इजला ना विलाजस्तव ते मुंबईला आले. तो काय प्रसंग होता, ती काय घटना होती, तर त्यांचा मुलगा आजारी पडला आणि त्यांना मुंबईला यावं लागलं मुलासाठी. तो हॉस्पिटलाइज झाला होता आणि त्यासाठी ते परत मुंबईला परतले मुलाच्या देखभालीसाठी आणि शुश्रूषासाठी मुंबईला आले. त्यांची ती तब्येत बिघडलेलीच होती. तो आजार त्यांचा हवा त्या प्रमाणात सुधार म्हणजे त्याच्यातून ते बाहेर पडले नव्हते आणि अशाच अवस्थेत आता मुलाची गोष्ट कळली, पोटचा मुलगा आहे, मग त्या प्रेमापोटी ते परत मुंबईला आले.
आणि त्याच्यावरती मग तिथे औषधोपचार चालू आहे, पण तो बरा होतोय, पण इकडे परिस्थिती बिघडायला लागली त्यांची त्यांची शारीरिक परिस्थिती बदला बिघडायला लागली, मानसिक स्थिती बिघडायला लागली आणि परत ते पूर्वपदावर आले. म्हणजे ज्या गोष्टीतून ते बाहेर पडले होते त्या शहरातून ते कोकणाकडे जात जाताना त्या गोष्टीकडे परत ते वळले, म्हणजे त्यांची शारीरिक व्याधी वाढली. पण त्यांचं त्यावेळी लक्ष नव्हतं, कारण त्यांचं लक्ष आपल्या मुलाकडे होतं. परत त्यांना तो असह्य त्रास व्हायला लागला. कधीतरी ते भोळून पडायला लागले. त्यांना आपण काय करतो हे सुचत नव्हतं, कारण लक्ष त्यांचं मुलाकडे होतं. दिवसावर दिवस उलटून जात होते. आठवडा महिना झाला, त्याची परत त्यांची परिस्थिती गंभीर झाली. ते परत खंगायला लागले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये अचानक एक दिवस काय झालं की कावळे त्यांच्या घराच्या बाहेर येऊन कावकाव कावकाव करायला लागले, ओरडायला लागले, अगदी कल्लोळ केला त्यांनी. आणि ते एकदम असं थकल्यासारखे घरी पडले होते बिछाण्यावरती, त्यांना त्राण नव्हता. अशा अवस्थेत ते बिछाण्यावर पडले होते आणि त्या बेडरूमच्या खिडकीजवळ ते कावळे एक त्यांनी कल्लोळ केला आणि त्यांना जाग आली. जणू काय कावळे त्यांना काहीतरी सांगतायत, त्यांच्या लक्षात आणून देत आहेत, ते विसरले आहेत. त्यांनी शेवटी आयुष्याची जगण्याची उमेदच सोडून दिली होती. काय करणार जग जगून, आपण आपल्या कुटुंबाला आपल्या परिवाराला सोडून गावी जाऊन राहिलो आहे, परत इकडे त्यांच्याकडे दुर्लक्ष होतोय, अशा त्या मनस्थितीत होते, दुविधा स्थितीत होते. पत्नी ही थोडीशी मनाने खंगून गेली होती. काय करायचं हा निर्णय ते घेऊ शकत नव्हते आणि त्याच अवस्थेमध्ये तो दिवस उजाडला होता. ते कावळे हलकल्लोळ करत आहेत, कावकाव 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 करत आहेत आणि त्या परिस्थितीमध्ये ते बिछाण्यावर बसू ले झोपलेत आणि त्या खिडकीकडे बघतायत, येतायत, उडतायत, बसतायत, असा त्यांचा तो कल्लोळ चालू आहे. मग त्यांनी अगदी उष्ण अवसान आणलं आणि उठून ते खिडकीजवळ गेले. खिडकीजवळ गेले, तिथे एक टेबल होता, त्या टेबलावरती बसलेत आणि ते संवाद साधायला सुरुवात केली त्यांनी कावळ्यांशी. आणि ज्यावेळी ते बोलायला लागले त्यावेळी कावळे शांत झाले. म्हणजे जो कल्लोळ त्यांनी केला होता तो कल्लोळ कल्लोळ थांबला आणि ते बोलत आहेत त्यांच्याबरोबर. आणि हे कावळेसुद्धा त्यांच्याशी चर्चा करायला लागले. असं त्यांना वाटायला लागलं की आपल्याबरोबर ते संवाद साधतायत. आणि मग त्यांना ते प्रश्न विचारायला लागले, बाबा का रे बाबा, कशाला तुम्ही ओरडताय, काय झालं? त्यांना असं उत्तर वाट मिळायला लागलं, अरे तू विसरलास, आम्ही तिकडे तुझी वाट बघतोय गावी, ते गाई म्हशी वाट बघतायत, ते तिथले मांजरे वाट बघतायत, तुझे आईवडील वाट बघतायत, ती झाडं वाट बघतायत, त्या वेली वाट बघतायत आणि तू इथे येऊन राहिलास, विसरलास तू आम्हाला. जणू काय ते त्याला तसं सांगतायत आणि त्यांचा तो संवाद चालू आहे. होय रे, विसरलंय थोडा मुलाच्या काळजीने, तो काय करूचा काय नाही करू करूचा आता माका सुचना नाही, माका काय समजणार नाही मी काय करू. तेवढ्यातच त्यांना असं वाटलं की एक कावळा येऊन त्या खिडकीवरती बसला. इतर कावळे होतेच आजूबाजूला, पण एक कावळा येऊन जवळ बसला खिडकीजवळ आणि तो कावकाव करतोय. मग त्यांनी विचारलं, अरे बाबा काय तू तू पण इलस की काय, तोच नाही ना तू, हैलो झाडावरून बसून खाली ये. तर तो कावळा ओरडतोय, बोलतोय. तर असं वाटायला लागला त्यांना की तो कावळा तोच आहे, तोच कावळा आहे, जणू काय तोच आहे. मग ते उठलेत आणि त्यांनी तो शेव जे त्यांना घेऊन जायचेत खायला, आणि दोन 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 ते शेवाचे ते तुकडे तोंडात टाकायचे आणि त्या कावळ्याच्या पुढ्यात टाकायचे. तसेच शेव घरात होते ते आणले त्यांनी आणि तिथे ठेवले. हेच तुका आवडतात ना, हेच तुका होये होतेत ना. तो पटापट खायला लागला. तो तो समजून गेला तोच असेल हा कावळा, कारण त्याची ती सवय, त्याची ती लखब ते त्यांना दिसायला लागली. आणि मग दोघांची संवाद सुरू झाली. काय सांगतस तू, मग तो काय म्हणतस, काय करायचं आणि काय नाही करायचं मला समजणार नाही, काय निर्णय घेऊ समजणार नाही. मग त्या त्याच्यावर तो बोलतोय, राम त्यांच्याशी बोलताय. मग कावळा त्यांना काहीतरी उत्तर देतोय, काव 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 करतोय त्याच्या भाषेमध्ये, आणि तेच त्यांची भाषा समजून घेत आहे. तर त्यांना असं वाटलं की चल बाबा आता गुंडाळीत ना गाशा आणि सगळ्या पुऱ्या कुटुंबाला घेऊन चल, आता इथे राहण्यात काय अर्थ नाही आहे, इथे थांबण्यात अर्थ नाही आहे, तो इथून निघ, तो इथून निघ. मुलाला, जो मुलगा आजारी आहे त्यालाही घेऊन चल, तो आता ठीक सावरलाय, आजारातून बाहेर पडलाय, आता तूही उठ, तुझ्या बायका मुलांना इथून घेऊन चल आणि आता जास्त विचार करू नकोस, मी निर्णय घेतलाय, तू आता यायलाच पाहिजे. जणू काय तो तसाच सांगतोय, त्याला आदेश करतोय, त्याला हे करतोय, जबरदस्ती करतोय ना, माझं तो ऐकलंच पाहिजे, हट्ट धरलाय. तो परत मोठ्या मोठ्याने ओरडायला लागला, नाही रे तसं काय पटकन कसं विचार करू मी, कसं पटकन कसं काय निर्णय घेऊ, बायकोक विचारू खया, बायकोची पण संमती घेऊ खई, ती पण कामाधंद्याक आसात, तिथे नोकरीवर जाऊन काय ता चर्चा करू खई, काहीतरी निर्णय घेऊ खयो. तो कावळा परत मोठ्याने ओरडायला लागला कावकाव करून. पुढ्यात ठेवलेला खाईन खाईना तो.
मग त्याने विचार केला, ना याच्यावर आता खरोखरच निर्णय घ्यायला पाहिजे. म्हणलं ठीक आहे, असा मी विचार करते, चर्चा करते बायकोबरोबर आणि निर्णय घेते, असा त्यांनी सांगितलं. कावळा उडून गेला. शांतता आली. तिन्ही सांज होती, म्हणजे सहा सहा पाच सहा सातच्या आसपास त्याची बायको घरी परतली. मग दोघांनी संभाषण केलं. अगं असं असं आज घटना घडली आणि मला पण एक ताकद आली, जोश आला, मी उठून बसलो. एवढे दिवस माझ्याकडे ताकद नव्हती, मी क्षीण झालो होतो, पण आज मी उठून बसलो, काही माहीत नाही असं मला का वाटलं. आणि जणू तो कावळा मला सांगतोय, जो तुला मी सांगितलं होतं ना, गावी येऊन तो कावळा बसायचा, त्याच्याशी मी गप्पा मारायचो, त्या गुराढोरांशी गप्पा मारायचो, ते माझ्याशी बोलायची, ती झाडं पेडं माझ्याशी बोलायची. असंच मला वाटलं की मी कुठेतरी हरपलो आहे, कुठेतरी चुकतोय, कुठेतरी भरकटतोय, तर तुला काय वाटते? मग तिनेही विचार केला, बघ आता सांगता येत नाही, मरण असेल माझं आता तर ते येणारच, कोणी टाळू शकत नाही, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. आणि मला बरं वाटत होतं. तू बघितलंस ना मी गावावरून आलो तो कसा होतो, तूच म्हणालीस अरे तुमच्या प्रकृतीमध्ये फरक पडला, काय कोणतं औषध घेताय, काय चमत्कार झाला, असं तूच विचारलं होतं. म्हणून मी तुला बोलतोय की तुला असं वाटतंय का की गावाला होतो त्यावेळी मी बरा होतो, मग आपण गावी जाऊया. आताची काय मुलांची जी परीक्षा आहे वगैरे, ती परीक्षा आटपल्यानंतर तू गावी ये, पण मी निघतो पुढे, मग मी तुम्हाला न्यायला येईल. आता काय महिनाभर राहिले, आता हे शेवटचं वर्ष, हे वर्षाची शेवट आहे, त्याची आता एक आठवड्या पंधरा दिवसात त्याची परीक्षा आहे, वार्षिक परीक्षा, ती आटपल्यानंतर तू गावी ये निघून. पण येताना आता आपल्याला कायमचं गावाला राहायचं आहे अशा उद्देशाने मग तुझ्या कामाधंद्याचा सुद्धा विचार कर, नोकरीचा विचार कर, काय तो निर्णय घे, तुला काय वाटते. मग तिने विचार केला, शेवटी कामधंदा, नोकरी किंवा शहर आपल्या मुलाबाळांपेक्षा किंवा आपल्या नवऱ्यापेक्षा मोठं नाही आहे. ती म्हणाली ठीक आहे चालेल, मी विचार करते, पण तुम्ही लवकरात लवकर निघा गावी, मी जसं इथले आवरेल, तर जसे काय विषय घ येतील आवरून घेईन मी, माझ्या नोकरी धंद्याचं, माझ्या मुलं आपल्या मुलांच्या शिक्षणाचं वगैरे, एक्झाम वगैरे झाली, दोनच मुलं दोन मुलं आहेत आपली, दोघांचा जर विषय आवरता घेईन मी आणि मग गावाकडे वळेन मी. मग बघू शिक्षणाचा पुढचं त्यांचं कसं काय करायचं, इथे शहरात कोणाकडे ठेवायचं का किंवा वसतिगृहात ठेवायचं का किंवा मग तिकडेच आपल्या तालुक्यामध्ये कुठे तिला प्रवेश घ्यायचा विचार करू आपण, असं त्यांची चर्चा झाली. आणि ते मग निर्णय घेतल्याबरोबर लगोलग दुसऱ्या दिवशीच निघाले. मित्रांनो लक्षात घ्या, लगोलग ते दुसऱ्या दिवशी निघाले, गावाकडे आले. आईला आईला त्याच्या आणि वडिलांनाही आनंद झाला, चला मुलगा परतला. आणि काय जणू त्यांच्यात एक परत चैतन्य आलं, परत एक चैतन्य आलं गावी पोचल्याबरोबर. तो शेंड सगळा निघून गेला, तो थकवा निघून गेला आणि परत ते कामाला लागले. पण परत त्या पूर्वपदावर यायला त्यांना संघर्ष करावा लागला. तो संघर्ष त्यांचा चालू होता. कुठेतरी थकवायचं, कुठेतरी त्रास व्हायचा, दुखायचं वगैरे सुरू होतं. पण त्यांनी परत एकदा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि परत जो त्यांचा पूर्वीचा रुटीन होता तो रुटीन चालू झाला. गाईचं दूध काढताना तिच्याशी गप्पा मारणं, मग ती हंबरते आहे, बोलते आहे, एक वेगळीच अनुभूती, एक वेगळीच अनुभूती. कुत्रा बाजूला बसलाय, तो घुटमळतोय, तो मध्येच काहीतरी आपल्या भाषेत बोलतोय. मांजर पायाखाली घुटमळते, येऊन मांडीवर बसते, ती काहीतरी आपल्या भाषेत बोलते. त्यांची ती भाषा त्यांना समजायला लागली. हे काय बोलतायत, काय सांगण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना ते प्रेम देत आहेत. मित्रांनो लक्षात आलं का? त्या ह्याच्यामध्ये त्यांची परत एकदा जी एनर्जी आहे ती परत एकदा शिगेला पोचली. म्हणजे रोगप्रतिकार शक्ती, इम्युनिटी आपण म्हणतो, त्याचा हे वाढला, त्याचा जोर वाढला, त्याची ताकद वाढली आणि परत नवीन चैतन्य त्यांच्यात आलं. मग परत ते त्या बागेमध्ये जायला लागले हळूहळू, जसे त्यांची प्रकृती सुधारायला लागली. कारण लगेचच आल्यानंतर सर्वच ते शक्य नव्हतं, कारण परत त्यांची खा परिस्थिती खालावली होती. पण जसं दिवस उलटायला लागले तशी त्यांची प्रकृती परत सुधारायला लागली. मग त्याच वेळेवरती ते झाडाखाली येऊन बसायचे, तो कावळा येऊन बसायचा, गप्पा मारायचे, त्या झाडांबरोबर गप्पा मारायच्या, त्या झाडांना मिठी मारणं, तिथली ते जडीबुटी जे काय आहेत त्याच्यावर त्यांचं संशोधन चालू झालं, तोंडात टाकणं, खाणं सुरू झालं. आणि त्यांच्यात एक लक्षात आलं होतं की बाबा ही एक जडीबुटी आहे, हे आपण खाल्ल्यानंतर आपल्याला फरक पडतो आहे, आपल्या आरोग्यामध्ये फरक पडतो आहे, आपल्या शारीरिक व्याधीमध्ये फरक पडतो आहे. म्हणून त्यांनी त्याचा नित्यनियमाने घ्यायला सुरुवात केली. म्हणजे ते एकलव्यच झाले, कोणी त्यांना मार्गदर्शन नाही केलं. मित्रांनो लक्षात घ्या, पण जीव जगायची आस, जगायची इच्छा, पूर्वीचं जे जीवन होतं ते काळ दिव एक दिवस काढायचा म्हणून काढ दिवस, पण आताचे दिवस होते ते आयुष्य जगण्याची त्यांची एक उमेद होती. आयुष्याला त्यांनी जवळून बघितलं.
त्यांनी प्रेम, आनंद त्यांना त्या झाडाझुडपामध्ये, त्या वेलींमध्ये, त्या प्राण्यांमध्ये, पक्ष्यांमध्ये ते प्रेम दिसायला लागलं. त्यांच्याशी त्यांनी संवाद साधायला लागले. आणि म्हणता म्हणता ते महिना, दीड महिना, दोन महिने निघून गेले. त्या दरम्यान मग त्यांचं पुरं कुटुंब म्हणजे त्यांची पत्नी, त्यांची ते दोन मुलं गावी परतले. मग त्यांनी ठरवलं की आता आपल्याला गावीच राहायचं आहे. मुलांनाही बरं वाटलं. त्या शहराची धाकधूक, हे धावपळ, याच्यातून ती मुलंसुद्धा, कारण कधी गणपतीला आलं, मे महिन्यात आलं की नंतर आपला पळत पळत परत मुंबईला जायचं, ही त्यांच्या मनात धास्ती नव्हती. आता आपण गावीच राहणार. आणि मग काजू, करवंद, आंबे यांचा आस्वाद घेणार. आता परत गावी मुंबईला जायची आवश्यकता नाही. मुलांनाही गाव आवडायचा. मग तेही रमले. मग जवळच्याच एका तालुक्याच्या ठिकाणी त्यांनी मुलांना तिथे शाळेत दाखला घेऊन दिला. मुलांनाही ती शाळा आवडली. मित्रांनो लक्षात घ्या. आणि हळूहळू त्यांच्या शरीरामध्ये, प्रकृतीमध्ये फरक पडायला लागला. ती जी जडीबुटी त्यांना सापडली होती, जे काय ते पाला पानं वगैरे त्याचा चूर्ण करून खात होते, ते त्यांनी रेग्युलर सुरू केलं. त्याची त्यांनी माहिती काढली. तिकड्या गावात अवतीभोवती ते तालुक्यामध्ये असलेले कुठले वैद्य आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. मग त्या यांचा काय उपयोग आहे, त्याच्यामागे काय त्या जडीबुटींचं, त्या पालापाचोळ्यांचं काय उपयोग आहे ते समजून घेतलं. गुगलवर जाऊन त्यांनी ते सर्च केलं आणि त्यांनी मला एकदा परत फोन केला, केळुसकर खरोखर तुम्ही जे सांगितलं ना तीच अनुभूती मला आली. तुम्ही जे म्हणताय कोकण ही कोकण ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, म्हणजे आर्थिकदृष्ट्यासुद्धा, शारीरिकदृष्ट्यासुद्धा आणि मानसिकदृष्ट्यासुद्धा ते मला उमजलं आहे. तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, असं त्यांनी मला फोन करून सांगितलं. मित्रांनो लक्षात घ्या, माझाही मन गहिवरलं, मला पण बरं वाटलं. मित्रांनो ही वास्तव आहे, हे सत्य आहे. आज ते हयात आहेत, त्यांची तब्येत अगदी चांगली ठणठणीत आहे, निरोगी आहेत ते. जो आजार झाला होता तो कोणता आजार झाला हे कळलंच नाही, शेवटपर्यंत कळलं नाही, कारण त्याचं निदानच लागलं नाही. निदान लागण्यासाठी त्यांनी प्रयत्नसुद्धा केले नाही. पण महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, की निसर्ग, ती सृष्टी आणि या सृष्टी सृष्टीशी आपल्या असलेला नाळ ज्यावेळी ती जन्माला घालते, ही सृष्टी, ही भूमाता, ही आदिमाता, ही आदिजननी, ही पृथ्वी, ही वसुंधरा ज्यावेळी आपल्याला जन्माला घालते, निमित्त असतो आपण आई, आपल्या आई वडिलांच्या पोटी जन्माला येतो, पण वास्तवता जन्माला आपण को कोण घालते आपल्याला, तर ही भूमाता, आदिमाता, ही वसुंधरा, ही पृथ्वी.
त्या पृथ्वीशी, त्या वसुंधरेशी, त्या आदिमातेशी जी आपली नाळ आहे, जशी आपल्या आईच्या पोटात आपण ज्यावेळी गर्भावस्थेत असतो त्यावेळी जी नाळ आपल्याला जुळलेली असते ना मित्रांनो, ती नाळ भले ती कापली जाते आणि ती विभक्त केली जाते, म्हणजे आपण तिला बेंबी म्हणतो आता, तिथून ती नाळ जोडलेली असते, तरीसुद्धा ज्या भूमातेशी, या वसुंधरेशी असलेली आपली नाळ आहे ना, कधीच तुटत नाही. ती आपण तोडली, आपण वेगळी केली, तिच्यापासून आपण दूर गेलो आणि त्याचे परिणाम आपण भोगतोय. नाना विधी, नाना व्याधी आपल्याला जडले, नाना प्रकारच्या व्याधी जडले. त्याला कारणच हे आहे की आपण या सृष्टीशी असलेली नाळ आपण तोडलेली आहे आणि त्याचेच त्याचे परिणाम आपण भोगतोय. मग परत एकदा आपण सर्व या सृष्टीकडे वळूया, त्या आदिमातेकडे वळूया, तिच्या कुशीत जाऊया, त्या कुशीत विसावा घेऊया. हेच मला या गोष्टीतून सांगायचं आहे. तो संघर्ष आहे त्यांचा, तो संघर्ष मी थोडक्यात सांगितला आहे, पण त्यांना जो त्या काळात त्यांच्या आयुष्यात त्या आजाराशी जो त्यांनी संघर्ष केला तो एकदम भयावह आहे. जो त्यांना त्रास व्हायचा, तो त्यांना त्रास व्हायचा, शारीरिक त्रास व्हायचा, मानसिक त्रास व्हायचा, तो वर्णन आपण करू शकत नाही. तुम्ही विचार करा, पोटात जर आपल्या दुखत असेल, कळ माळत असेल, तीव्र कळ माळत असेल, किंवा डोकं अगदी भयंकर दुखत असेल, किंवा फणफणून ताप आला असेल, तर आपली काय अवस्था होते? म्हणजे मित्रांनो, तीच अवस्था, त्याच प्रकारची अवस्था त्यांची होती आणि त्या संघर्षातून ते बाहेर पडले होते आणि तो अकाली मृत्यू त्यांनी टाळला होता, अकाली मृत्यू टाळला होता. आणि ज्यावेळी त्यांच्या आणि माझी भेट झाली ना, त्यावेळी त्यांनी त्यांची मी पत्रिका बघितली होती, जन्मकुंडली बघितली होती आणि त्यांच्या जन्मकुंडलीमध्ये असा मृत्यू नव्हता, एवढ्या लवकर, एवढ्या वेगाने, अशा तऱ्हेने असा मृत्यू त्यांच्या त्या ह्याच्यात नव्हता. पण ती परिस्थिती उद्भवेल अशी स्थिती त्याच्यात दिसत होती, पण मृत्यू नव्हता. मग मृत्यू नसताना त्यांना मृत्यू का येऊ शकतो? तर तो अकाली मृत्यू. आणि त्याला कारण काय? वेळ, काळ, वेळ आणि परिस्थिती. त्या परिस्थितीला आपण जर गांभीर्याने बघितलं नाही, समजलं नाही, उमजलं नाही, त्याचं त्याच्या त्याचे आपण परीक्षण केलं नाही, निरीक्षण केलं नाही आणि आपण चुकीचे निर्णय घेत गेलो, चुकीचे निर्णय, मग त्या चुकीच्या निर्णयामध्ये चुकीची औषधं आली, चुकीचा आहार विहार आला, चुकीचं राहणीमान आलं, सर्व आलं. मग आपली शारीरिक, मानसिक आणि आर्थिक स्थिती खालावत जाते आणि आपण मृत्यूकडे जातो. आणि तो जो मृत्यू होतो तो होतो अकाली मृत्यू. मित्रांनो लक्षात आलं.
पण ह्या जीवन आणि मृत्यूमधील जो संघर्ष आहे, मी जेवढा तुम्हाला अगदी सहज सांगतोय तेवढा तो सहज नव्हता त्यांचा. त्यांनी काय सोसलं आहे, त्यांनी जे काय सोसलं आहे त्या आजारपणामध्ये, एखाद्या आजारी व्यक्तीला विचारा की तो मृत्यू मागत असतो त्या आजारपणामुळे, त्या त्रासामुळे, त्या दाहामुळे तो मृत्यू मागत असतो. सोडव मला ह्या त्रासातून, ह्या दाहातून, ह्या दुखण्यातून सोडव मला, असं तो परमेश्वराला आराधना करत असतो की नको हे जीवन, नको हे जगणं. अशी परिस्थिती त्यांची झाली होती. त्या स्थितीला ते आले होते आणि ह्या स्थितीला येऊनसुद्धा त्यांनी त्याच्यावरती मात केली आहे, ती म्हणजे त्यांच्या रोगप्रतिकार शक्तीमुळे आणि त्या सृष्टीमधील जडीबुटी जे काय वनस्पती असतील त्यांचं त्यांनी राशन केलं, ग्रहण केलं. ते औषधरूपी एक त्यांनी त्याला काय म्हणतात त्याला औषध म्हणून जे आपण घेतो ना कुठलंही, मग ते आयुर्वेदिक असो, होमिओपॅथिक असो की ॲलोपॅथिक असो, कुठल्याही प्रकारचं औषध असो, ॲलोपॅथिक औषधच नाही मुळात, तरीसुद्धा आपण म्हणतो जर ते औषध असेल तर ते एक पुरवणी म्हणून असते, एक सप्लिमेंट म्हणून असते, एक त्याला जोड असतो, आपल्या रोगप्रतिकार शक्तीला एक असलेला जोड, एक आधार असतो. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते तर आपली रोगप्रतिकार शक्ती. आणि ही रोगप्रतिकार शक्ती कुठून निर्माण होते तर आपल्या मानसिकतेतून, आपल्या सायकोलॉजीतून. मित्रांनो, म्हणून हे सायन्स आहे, म्हणून हे विज्ञान आहे, म्हणून हे सनातन आहे, म्हणून ते अनंत आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आपली मानसिकता तशी असावी, आपली सायकोलॉजी तशी असावी. म्हणजे ते कामानिमित्त असो की आणखीन कुठल्याही काम विषयानुसार असो, आपली मानसिकता कशी असावी? I am do it and done it. मी करणार आणि करणारच, ते मी साध्य करणारच, ते मिळवणारच, ते प्राप्त करणारच. मग तिथे प्रश्नचिन्ह नसणार, होईल का, मिळेल का, घडेल का, असं नसते. कारण मनुष्य प्राणी हा बुद्धिवान आहे. त्यांनी जर आपल्या बुद्धीचा सारासार विचार केला, त्या बुद्धीचा सारासार उपयोग केला तर तो आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल आणू शकतो, आपल्या आयुष्यात तो उत्क्रांती करू शकतो, आपल्या आयुष्यात तो उत्कर्ष करू शकतो. म्हणजे सगळ्या बाबतीत, आर्थिक, शारीरिक आणि मानसिक. निर्णय तुमच्या हातात आहे. मित्रांनो, गोष्ट कशी वाटली तुम्हाला? गोष्ट कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. तो अनुभव तुम्हाला कसा वाटला त्यांचा, हा आलेला मला अनुभव तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा.
म्हणजे आपले विचाराची देवाणघेवाण होईल, चर्चा पूर्ण होईल. वास्तवावरती आपण हे सर्व बोलतोय आणि हे सगळं वास्तव तुमच्यासमोर ठेवते, सनातनी वास्तव तुमच्यासमोर मांडतोय. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये घ्या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.